हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज काय आहे हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आज आहे प्रजासत्ताक दिन. सगळ्यात पहिला तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवसाची सुरुवात ही ध्वजारोहणाने किंवा आपल्या दिवसाची सुरुवात खूप सुंदर अशी मस्त झालेली आहे, कारण आज प्रजासत्ताक दिन आहे. त्यामुळे सकाळी लवकर आवरून आंघोळ वगैरे आटपून घेऊन देवपूजा वगैरे करून सगळं काही रेडी झालेलं आहे. पोरं त्याचबरोबर अहो मी सगळेजण आम्ही रेडी झालेलो आहोत, कारण आमच्या सोसायटीमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम जो आहे तो सेलिब्रेट केला जाणार आहे. त्याचबरोबर काही मोठे मोठे किंवा छोटेसे म्हणा, छोटे छोटेसे छोटे मोठे असे फंक्शन्स वगैरे रेडी केलेले आहेत किंवा ठेवलेले आहेत. त्यामुळे मग आम्ही सुद्धा सगळेजण आज तयार आहोत. मग तुम्ही सुद्धा तयार व्हा, कारण आज खूप छान छान तुम्हाला सगळं काही मनोरंजनाच्या गोष्टी किंवा मनोरंजन सुद्धा तुमचं होणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग कंटिन्यू पहा आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन ब्लॉग्स तुम्हाला माझ्या लाईफस्टाईल रिलेटेड पाहायला भेटणार आहेत. त्याचबरोबर आज आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकूसुद्धा आहे आणि त्याचबरोबर संध्याकाळी डान्सचा वगैरे सुद्धा छोटासा कार्यक्रम आहे, ते सुद्धा तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे अजिबात स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये हा जो ब्लॉग आहे तो नक्कीच शेअर करा, ठीक आहे, आणि व्हिडिओला हाईप पण करा. चला तर आज आहे रिपब्लिक डे. आपल्या म्हणजे भारत देशामध्ये स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे दिन दोन मोठे म्हणून सेलिब्रेट केले जातात. आणि सव्वीस जानेवारीला आपलं जे संविधान आहे ते जाहीर केलं होतं किंवा त्याचं अंमलबजावणी झाली होती. आपल्या भारताला संविधान मिळवून देणारे आपले म आपले महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या महाराष्ट्राला स्वराज्य मिळवून देणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज, या याचबरोबर अनेक थोर वीरांना आपलं विनम्र अभिवादन करून आजच्या ब्लॉगला मी स्टार्टिंग करते, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला आम्ही सगळेजण आवरून रेडी झालेलो आहोत. शौर्यचं थोडंसं रडू सुरू आहे, त्यामुळे त्या अहो त्याला घेऊन खाली गेलेले आहेत आणि मी आणि श्रीजा आत्ता ब्लॉगिंगला स्टार्ट केलेली आहे. सो तुम्ही पण कंटिन्यू राहा आणि तुम्ही पण आमच्या सोसायटीमधलं ध्वजारोहण, त्याचबरोबर सत्यनारायणची पूजा आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू आहे, संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, असे मोठमोठे आणि छोटे छोटेसे असे छान छान ब्लॉग किंवा छान छान मनोरंजन तुम्हाला होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू राहा. आणि चला आता बघू शकता मी अशी काहीशी रेडी झालेली आहे. तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, हा ड्रेस काही तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला कसा वाटला ड्रेस कमेंट करून सांगा, माझा लुक कसा वाटतोय ते पण सांगा, ठीक आहे. तर चला आता सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिला मी माझ्या प्रिन्सेसला तुम्हाला दाखवते.
तर एव्हरीवन, इथं मी श्रीजा असा काहीशा रेडी झालेलो आहोत. कसा वाटतोय आमचा लुक नक्की कमेंट करून सांगा. आणि मेरा भारत महान असा आम्ही झेंडासुद्धा म्हणजे श्रीजाने लावलेला आहे. आणि त्याचबरोबर असा काहीसा आमचा लुक आहे. आणि शौर्यचा सुद्धा खूप छान लुक आहे, तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. ठीक आहे, तर बघू शकता श्रीजा पण खूप खुश आहे. सकाळ सकाळी लवकर उठलेल्या आहेत. खरंच लहानपण म्हणजे लहानपणीच्या आठवणी झाल्या. आम्ही पण सव्वीस जानेवारीच्या वेळेस पण असेच पोरांसारखे लवकर उठायचो. मात्र अजून शाळेत वगैरे जात नाही आहे. तरी बघू शकता किती छान दिसतात ना बहीण भाऊ. नक्की मला कमेंट करून सांगा कसे दिसतात ते दोघे, मला नक्की सांगा. शिवाय माझा पण लुक कसा दिसतोय तो पण नक्की सांगा. तर इथं आम्ही फायनली खाली आलेलो आहोत सोसायटीमध्ये. मात्र अजून काही मेंबर जे आहेत ते घरी ये म्हणजे ते अजून यायच्या आहेत आणि आम्ही पण त्यांचा वेट करतोय. शिवाय ध्वजारोहण आता होणार आहे, त्याचीच तयारी सुरू आहे. तर असं काहीसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता इतकी इतकी मंडळी जी आहे ती ध्वजारोहणासाठी इथं तयार झालेली आहे. सगळ्यांनी मस्त असं द म्हणजे आपल्या ह्याचं म्हणजे सव्वीस जानेवारी म्हणजेच ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यासाठी इथं सगळेजण सज्ज आहेत. खूप छान असं नियोजन पण केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता आता इथं अशा प्रकारे झेंडा वगैरे फडकवलेला आहे. तर बघा आता कंटिन्यू राहा.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
तर आता इथून सुरुवात झाली ती म्हणजे फोटो वगैरे काढायची. त्याचबरोबर नाश्ता वगैरे सुद्धा होता. सोसायटीमध्ये नियोजन खूपच उत्तम केलं होतं. खूप छान असं सहकार्य सगळ्यांचं लाभलं होतं. इथं इकडं बघू शकता इथं नाश्ता वगैरे सुरुवात केली होती म्हणजे देण्यासाठी. आणि इथं म महिला मंडळांचं फोटो वगैरे काढायचं पण स्टार्ट होतं. आणि ध्वजारोहण पण झालं होतं. तसा बराचसा वेळ झाला होता. परत अजून सत्यनारायणची पूजा, त्याचबरोबर पूर्ण दिवसाचा प्रोग्राम हा फिक्स होता. आणि अशी काहीशी रांगोळी वगैरे काढली होती. कशी वाटली रांगोळी कमेंट करून सांगा. तर त्याचबरोबर इथं मग परत सत्यनारायण पूजा होम याचे नियोजन सुरू होतं. ते पण मी तुम्हाला पुढं कंटिन्यू दाखवेनच. आणि असे काहीशी म्हणजे डेकोरेशन जे आहे ते झालं होतं ध्वजारोहणासाठी. त्याचबरोबर होम, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकू कार्यक्रम सगळं काही एकाच दिवशी होतं. तुम्हाला सगळं काही पाहायला भेटणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता सगळे मेंबर्स वगैरे खाली आहेत, बच्चे मंडळी वगैरे सुद्धा आहेत आणि खूप छान असं नियोजन पण होतं, त्यामुळे कुणाला इतका त्रास पण झाला नाही. शिवाय सगळं काही टापटीप व्यवस्थित झालं. तर इथं तुम्ही बघू शकता आता ध्वजारोहणासाठी किती छान एका ताईने रांगोळी पण काढलेली आहे. खूप मस्त असं ध्वजारोहणाचं जे डेकोरेशन आहे ते पण उत्तम होतं. श्रीजा खुर्चीवरती बसलेली आहे, तिचं चिप्स खायचं सुरू झालंय आणि म्हटलं चला तोपर्यंत एक क्लिप घ्यावी, तुम्हाला पण शेअर करावं म्हणून. तर बघू शकता इथे किती छान ध्वजारोहण झालेलं आहे. तर इकडे सुरू होती सत्यनारायण पूजा, होम, त्याचबरोबर सगळ्यांचं म्हणजे इथं नियोजन सुरू होतं. आणि आम्ही म्हटलं चला आता इथं पूजेचं वगैरे मांडपायचं काम होतंय, तोपर्यंत आपण घरी जाऊन येऊया. घरातली कामं बाकी होती, जसं की पसारा वगैरे भरपूर झाला होता, तो पण करायचा, म्हणून मग मी घरी गेले. आणि शिवाय शौर्य श्रीजा पण त्यांना भूक लागली होती म्हणून त्यांना पण काहीतरी द्यावं म्हटलं. चिप्सने नुसता पोरांचं काही पोट भरतंय आणि परत त्यांनी पोरांनी काही खाल्लं पण नाही, म्हणजे त्यांना शौर्यला घरी जायचं होतं, कपडे वगैरे चेंज करायचे होते. लहान मुलं कशी करतात माहितीच आहे तुम्हाला. तर त्यानंतर मग परत घरातली सगळी कामे आटपून परत आलो जेवण करण्यासाठी. इथं तुम्ही बघू शकता पाठीमागे पूजा वगैरे करून झाली होती, होम वगैरे झाला होता. मात्र मला यायचं जमलंच नाही, पोरांच्या धांदडीतून पोरांना रडायचं त्यांचं सुरू होतं, त्यामुळे मी काही इथं पूजेला येऊ शकले नाही. मग म्हटलं चला आता तर जाऊन दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही गेलो मस्त असं जेवण करायला. असा काहीसा मेनू होता जेवणासाठी, खूप छान असं म्हणजे नियोजन होतं सगळ्यांचंच, खूप उत्कृष्ट असं जेवण पण खूप टेस्टी होतं. मस्त असं जेवण पण इथं रेडी होतं. बघू शकताय किती पदार्थ वगैरे आहेत. त्याचबरोबर नियोजन पण छान होतं आणि सगळेजणांनी एकमेकांना सहकार्य पण केलं. खूप छान कार्यक्रम झाला, इथं तुम्ही बघू शकता. तर या मग तुम्ही पण जेवण करायला. व्हिडिओच्या ह्याच्यातून आपली ही भारतीय संस्कृतीच आहे की जरी आपण जेवण करत असेल तर एखाद्याला आपण या जेवायला असं बोलायचं असतं. तुम्ही बऱ्याच जणी मला म्हणसाल की तू काल जेवलं आणि आज आम्हाला जेवायला बोलवतीस की काय वगैरे वगैरे. तर श्रीजा पण इथं जेवण करायला मस्त अशी येऊन बसलेली आहे. इथं तुम्ही बघू शकताय तिचं पण सुरू आहे खायचं, ती बुंदीचे लाडू खाते. तर कसा वाटला आमचा छोटासा कार्यक्रम किंवा ध्वजारोहणाचा मला कमेंट करून सांगा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल आणि मग तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये हळदी कुंकू सेलिब्रेशन आणि त्याचबरोबर भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम या गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मात्र एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही शेअर करू शकत नाही, कारण माझ्या मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तो कमी एम बीचा आहे, त्यामुळे डाउनलोड व्हायला प्रॉब्लेम होतो. म्हणताना मग मी दोन एका दिवशीचं जे काही प्रोग्रा प्रोग्राम आहे ते दोन ब्लॉगमध्ये शेअर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही उद्याचा ब्लॉग पण नक्की पहा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही ध्वजारोहणासाठी कुठे गेला होता की नाही ते पण मला कमेंट करून सांगा. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.